सोलापूर विद्यापीठचं बॉक्सिंगचं टीम चाललंय दिल्लीला आणि पंजाबमध्ये त्यांची बॉक्सिंगची स्पर्धा आहे. एकूण 10 मुलं या ठिकाणी आहेत. टीम मॅनेजर विजय पवार सर आहेत. मी आता त्यांना विचारलं, तुम्ही का ह्या पोरांचं कन्फर्म तिकीट नाही काढलं? तर त्यांनी म्हणलं, मी स्वतः पदर खर्च करून हे तिकीट काढलो आणि मी घेऊन चाललो. म्हणजे विद्यापीठ काय करायला हा विषय फार मोठा आहे. मी या ठिकाणी एक स्पोर्ट्सचा कार्यकर्ता आणि मी आता ह्याच्यानंतर मी काय करणार आहे आणि काय नाही, आता मी डायरेक्ट राज्यपाल महोदयांना पत्र लिहिणार आहे. सोलापूर विद्यापीठाचं क्रीडा विभाग एवढं जर गाफील असेल आणि हे मुलं जाऊन तिथं परफॉर्मन्स काय देणार आता? त्यांचं रिझर्वेशन नाही, झोप झोप नाही, काय नाही आणि 2 दिवसाची जर्नी आहे. 2 दिवसामध्ये परफॉर्मन्स काय देणार त्यांनी? विद्यापीठाने या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आणि नवीन आलेले कुलगुरूंना मी विनंती करतो, हे सिस्टीम तातडीनं बदलायचं, नाहीतर आम्ही तुमच्याच दरवाजासमोर आहे.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.